धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, अन पंढरीची वारी करू दोघे जोडीन, पंढरीची वारी करू दोघे जोडीन, पंढरीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, अन पंढरीची वारी करू दोघे जोडीन, पंढरीची वारी करू दोघे जोडीन, पंढरीची वारी करू दोघे जोडीन. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव. रूप पाहुनिया मन येई भरून, रूप पाहुनिया मन येई भरून, अन पंढरीची वारी करू दोघे जोडीन, पंढरीची वारी करू दोघे जोडीन, पंढरीची वारी करू दोघे जोडीन. निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताई, निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताई, चालविली भिंत त्या चांग देवा पायी, चालविली भिंत त्या चांग देवा पायी. चांगदेवाचा अभिमान गेला पळून, चांगदेवाचा अभिमान गेला पळून, अन पंढरीची वारी करू दोघे जोडीन, पंढरीची वारी करू दोघे जोडीन, पंढरीची वारी करू दोघे जोडीन. अबीर बुक्का घेऊनी वाहू चरणाशी, अबीर बुक्का घेऊनी वाहू चरणाशी, व्यथा आपल्या जीवनाची सांगूया देवाशी, व्यथा आपल्या जीवनाची सांगूया देवाशी. धन्य होईल जाऊ शरण, धन्य होईल जाऊ शरण, अन पंढरीची वारी करू दोघे जोडीन, पंढरीची वारी करू दोघे जोडीन, पंढरीची वारी करू दोघे जोडीन. आषाढ एकादशीचा सोहळा आला, आषाढ एकादशीचा सोहळा आला, साधू संतांची गर्दी झाली पंढरीला, साधू संतांची गर्दी झाली पंढरीला. द्वारका माई सांगते हात जोडून, द्वारका माई सांगते हात जोडून, करू दोघे जोडीनं. पंढरीची वारी करू दोघे जोडीनं, पंढरीची वारी करू दोघे जोडीनं. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आणि पंढरीची वारी करू दोघे जोडीनं, पंढरीची वारी करू दोघे जोडीनं, पंढरीची वारी करू दोघे जोडीनं, दोघे जोडीनं, दोघे जोडीनं, दोघे जोडीनं.